ताई, आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण अधिकृत उमेदवारी आपल्याला मिळाली आणि आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय?
जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिलाय त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती, माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आहे की उमेदवार जे आहेत ते आम्हाला विश्वास घेऊन घेत नाहीयेत, तीन दिवस झाले तरी देखील आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही, याबद्दल काय?
नाही, असं काही झालेलं नाहीये. सगळ्यांना ही गोष्ट माहीत होती, फक्त प्रोसेसला उशीर लागतो म्हणून आपण काल फक्त एक पडताळणीसाठी अर्ज दिलेला होता आणि आज आपण बघतोच आहोत की सगळ्यांना घेऊनच आपण आतमध्ये गेलेलो आहोत.
काही पहिलाच दिवस होता आणि त्यामध्येच गेटवरती जो गोंधळ पाहायला मिळाला, इथून पुढे कसं आव्हान असेल तुमच्या पुढे कार्यकर्ते सांभाळण्यासाठी?
नक्कीच मी प्रयत्न करणार आहे की माझी जी जनता आहे ती थोडीशी उत्साही झालेली आहे की प्रथम आज महिला उमेदवार आपल्या वंचितकडून आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप आहे, त्यामुळे थोडंसं गोंधळ झालेला आहे, तरी इथून पुढे असं काही होणार नाहीये हा सगळ्यांचा शब्द असणार आहे.
ताई, मला सांगा की ज्या पद्धतीनं आपण मतदारसंघामध्ये फिरताय, कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे? मावळ असेल किंवा रायगडचा कर्जत भाग असेल किंवा इतर खोपोली परिसर असेल, कसा प्रतिसाद आहे? पनवेलपासून मोठा विस्तृत असा मतदारसंघ आहे.
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचित वंचितकडून आपली एक महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झाला तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे सगळे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि रमा माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कड कडसर पर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणत्या मुद्दे निवडणुकीत घेणार आहात?
सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तो बेरोजगारी, कारण आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे. शिक्षण आणि महिलांचे जे प्रश्न आहेत हे सर्वात प्रथम उचलणार आहे.
Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचे पिंपरी चिंचवड शहराचे निरीक्षक असणारे आणि त्यांच्याबरोबर असणारा त्यांचा गट या आज आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित नाही, त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
सगळे आहेत आपल्या बरोबर.
नाही, आता सुद्धा आम्ही तर चित्रकरण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये
निरीक्षक नाहीये.
कोण निरीक्षक आहेत? अनिल अनिल अण्णा जाधव नाही, अनिल अण्णा जाधव निरीक्षक आहेत, ते इथे उपस्थित आहेत.
आणि त्यांची नाराजगी असल्याचं दिसून येते.
आणि दुसरे दुसरे जे आहेत त्यांना नांदेड त्यांना नांदेडची जबाबदारी आहे, ते नांदेडला आहे.
या सर, या तुम्ही या इथे लावा, इथे लावा, थांबा. फोन लावा नाही, ते त्यांच्याकडे पद आहे,
पिंपरी चिंचवड दोन
पिंपरी चिंचवडचे
प्रवक्ते आहेत ना.
महासचिव आहेत, त्या महासचिवांपैकी एकही महासचिव आज आपल्या
हां ठीक आहे, चला.
महासचिव सुद्धा इथे उपस्थित आहेत. ते आत्ता इथे नसले तरी रॅलीमध्ये उपस्थित आहेत. पक्षाच्या वतीनं पक्षाचे रायगड जिल्ह्यातले आणि पिंपरी चिंचवडचे आणि मावळ तालुक्यातले सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न उपस्थित करताय तो प्रश्न लागू इथे होत नाही. अनिल अण्णा जाधव एक पिंपरी पिंपरी चिंचवडचे निरीक्षक आहेत, दुसरे
आणि अनिल अण्णा जाधव यांच्या नेतृत्व हा जो काही गट आहे तो गट मानत नाही आणि तो गट त्यांचे
नाही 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 सगळेच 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 मानतात. प्रत्येक पक्षामध्ये कुठल्या ना कुठले मतप्रवाह असतात, पण सगळेच आता सोबत आहेत आणि सगळेच या उमेदवारी अर्ज भरायला सोबत आलेले आहेत. संजीवन कांबळे असतील, नितीन गवळी असतील, सगळेच सगळेच इथे सोबत आहेत.
आपलं संजीवन कांबळे दिसत नाही, ठोंबरे दिसत नाही.
अहो ते सगळेच सोबत आहेत. आता इथे नाहीत कारण इथे बाहेर तिथे थांबलेले आहेत. तुम्ही इथे आता नाही कारण इथे माणसांना चारच माणसांना परवानगी असते म्हणून ते इथे नाही, पण बाहेर सगळे थांबले आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी जी उमेदवारी देत आहे ती उमेदवारी सगळ्याच वंचित समूहांना देत आहे. आज तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघत असाल तर बाळा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार प्रवाह राजकारणामध्ये निर्माण केला आहे तो टिकवून ठेवायची आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने वंचित समूहांना, वंचित घटकांना आम्ही देत आहोत. आणि म्हणून प्राधान्याने आम्ही ते विषय घेणार आहोत की शिक्षणाचा विषय हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, आरोग्याचा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळे पिंपरी चिंचवडमधले आहात, पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्यांचा विकास झाला असं आपल्याला सांगता येईल, पण मागच्या वर्षामध्ये सहाशे दोन बालकांचा मृत्यू पिंपरी चिंचवडमध्ये झालेला आहे. मागच्या सहा वर्षाचा जर आपण हिशोब केला तर साडेतीन हजार वरच्या वर बालकांचा मृत्यू झालेला आहे. कसला विकास इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी केला?
तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? तुम्ही आरोप
या या सगळ्या सगळ्या मुद्द्यांचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. याच्या निवेदन सुद्धा आम्ही या संदर्भातले दिलेलं आहे.
हा हा जे विषय आहे तुम्ही म्हणतात मृत्यू झालेला आहे, हा पिंपरी चिंचवड शहराचा नाही तर अखंड विश्वावरती हा प्रसंग आला होता आणि त्यात मृत्यू झालेले होते.
हे मागच्या सहा वर्षाचं सांगतोय दादा मी, मागच्या वर्षातच नाही सांगताय. कोविडचा पिरियड हा वेगळा पिरियड होता, पण एकंदरीतच जी स्थिती इथल्या आरोग्याची इथल्या वित्तमंत्र्यांनी आणि इथल्या महाविकास युतीच्या सरकारने जे केलं आहे त्या दोन्ही सरकारचा जर आपण विचार केला तर आरोग्यावर आणि शिक्षणावर खर्चच यांनी केलेले नाहीत. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या सगळ्या प्रश्नाला प्राधान्याने देऊन माधवी जोशी यांना उमेदवारी देत आहेत. कारण महिलांचे जे मुद्दे आहेत, आरोग्य हा महिलांशी निगडीत प्रश्न आहे, या सगळ्या प्रश्नावर आजच्या या प्रस्थापित पक्षांनी कुठेही स्थान दिलेलं नाहीये.
काही तुम्ही कालपर्यंत
अत्याचार की वंचितकडे उमेदवार मतदार मतदार नाही आहेत, आरपीआयचं मतदान वंचितला पडतं समाज.
असं नाही आहे. तुम्ही मागच्या इलेक्शनमधली आकडेवारी बघा, कुठेच आरपीआय निवडणुकीतच नाही आहे, आताही निवडणुकीमध्ये नाही आहे. तेव्हा कुठलेच पक्ष नाही ते. वंचित बहुजन आघाडी हा एकटा एकमेव पक्ष आहे जो वंचित समूह आंबेडकरी वाद्यांसोबत आणि सगळ्या वंचित समूहासोबत तो एकटाच पक्ष भाजपासोबत भिडत आहे.
ताई, आपण अर्ज दाखल
भाजपाने उमेदवारी दिलेली याचा फटका बसणार का आपल्याला?
हा?
बहुजन समाज पार्टीने उमेदवार दिलेला आहे लोकसभेमध्ये,
नाही, तुम्ही बहुजन बहुजन समाज पक्षाची उमेदवारी आणि टक्केवारी मागच्या मतदानातली विचारात घ्या.
विशेष करून.
तेव्हा तेव्हा या कुठल्याच पक्षाचा सगळी आंबेडकरी जनता, सगळे वंचित समूह आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकत्र झालेले आहेत आणि ती लढाई आम्ही ताकदीने लढत आहोत. आज भाजपाच्या विरोधात सुद्धा काँग्रेस लढत नाही आहे, शिवसेना लढत नाही आहे, याची मी तुम्हाला कित्येक उदाहरणं देऊ शकेल. तुम्ही रामटेकचं उदाहरण घ्या, जी काँग्रेसने उमेदवारी दिली त्यांचा अर्ज बाद होणार आहे तरी सुद्धा त्यांना उमेदवारी दिली आणि अर्ज बाद झाला. नाना पटोलेची उमेदवारी घ्या, त्यांना उमेदवारी जाहीर झाली होती, ते इलेक्शन लढत नाही आहेत. तुम्ही कल्याणची उमेदवारी घ्या, असा माणूस शिवसेनेने दिलाय जो निवडून येणार नाही. तुम्ही रावेरचं राष्ट्रवादीचं उदाहरण घ्या, खडसेंना उमेदवारी दिली होती, सुनेला उमेदवारी मिळाल्याबरोबर खडसे रणांगणातून गायब झालेत, तेवढंच नाही तर भाजपामध्ये दाखल झालेत. ही लढाई थेटपणे भाजपा आणि वंचित बहुजन आघाडीची आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही ताकदीनं उमेदवारीने लढत आहे.
आपण म्हणतात आता जे काही उमेदवारीच्या काँग्रेसच्या संदर्भात सांगितलं, आपला उमेदवार गेल्या तीन दिवसापूर्वी संजोग वाघेरे यांच्या प्रचारात होते, आता ते स्वतंत्र त्यांची उमेदवारी त्यांना मिळालेली आहे, याचा फटका तुम्हाला बसणार नाही असं वाटत नाही?
काय वाटतं मग?
ते त्यांनी त्यांच्या जुन्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांना प्रॉमिस केलेल्या गोष्टी त्या प्रस्थापित राजकारण्यांनी पाळल्या नाहीत, प्रस्थापित पक्षांनी पाळलेल्या नाहीत.
निम्म्या अर्धा प्रचार त्यांनी शिवसेनेचा केलेला आहे आणि आता वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेतली.
ते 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 आता आम्ही दाखवू तुम्हाला की ते आमच्या प्रचारात किती महत्त्वपूर्ण आहे, महत्त्वाचे आहे.
किती ना किती नाही येणार? लीड लीड काय असणार?
ते ते चार उमेदवारी ते ते उमे ठरवतील, मतदार ठरवतील, पण नक्कीच आम्ही ही विजयी घोडदौड आहे आणि याच्यामध्ये आम्ही नक्कीच विजय मिळवणार आहोत.
धन्यवाद.